पष्टेपाड्यात भव्य शिवजन्मोत्सव सोहळा, सत्यनारायणाची महापूजा आणि डबलबारी भजनांचा जंगी सामना रंगणार. शहापूर तालुक्यातील पष्टेपाडा परिसर पुन्हा एकदा शिवमय होणार असून ग्रामस्थ मित्रमंडळ पष्टेपाडा एक व दोन यांच्या वतीने भव्य शिवजन्म उत्सव सोहळ्याचे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त धार्मिक श्रद्धा, सांस्कृतिक परंपरा आणि ग्राम एकात्मतेचा संगम साधणारा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून ग्रामस्थांनी विविध कार्यक्रमांची आखणी केली आहे. सकाळी शिवछत्रपती महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात होणार असून त्यानंतर दुपारच्या सत्रात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून ग्रामसंस्कृतीची परंपरा जपण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून करण्यात येणार आहे. तर सायंकाळी श्रद्धाभावाने सत्यनारायणाची महापूजा संपन्न होणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून पुण्यलाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. रात्री नऊ वाजता सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरणार आहे डबलबारी भजनांचा जंगी सामना. भक्तिरसात रंगून जाणारा हा सामना परिसरातील रसिकांसाठी विशेष अशी पर्वणी ठरणार आहे. श्रीपती प्रासादिक भजनी मंडळ केळवली कर्जत नेरळकर यांच्या वतीने गायिका चंदना आत्माराम डांगरे आपल्या तेजस्वी आणि ओजस्वी आवाजात भजने सादर करणार आहेत. तर जयदुर्गा प्रासादिक भजनी मंडळ कुंदे भिवंडी यांच्या वतीने गायिका आदिती संजय पाटील भक्तिरसाची उधळण करणार आहेत. या दोन भजनी मंडळामधील डबलबारी सामन्यामुळे वातावरणात चुरस निर्माण होणार असून भाविकांना भक्ती आणि कलागुणांचा अनोखासा संगम अनुभवायला मिळणार आहे. डबलबारी भजनांच्या या रंगतदार सामन्यामुळे पष्टेपाडा परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण होणार असून शिवजयंतीचा उत्सव अधिक संस्मरणीय ठरणार आहे. धार्मिकतेसोबतच सांस्कृतिक ऐक्याचा संदेश देणारा हा सोहळा ग्रामस्थांच्या एकजुटीचे आणि शिवभक्तीचे प्रतीक ठरणार आहे. शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने पष्टेपाडा पुन्हा एकदा स्वराज्याच्या प्रेरणेने उजळून निघणार आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी चंद्रकांत देसले, शहापूर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.